लोकसभेसाठी काँग्रेसने बारा जागांवरचे उमेदवार हे निश्चित केल्याची माहिती समोर येते. दरम्यान उर्वरित जागांसाठी अद्यापही महाविकास आघाडीमध्ये चर्चा सुरू असल्याचं समजतंय. काँग्रेसचे बारा जागांवरील उमेदवार निश्चित, उर्वरित जागांसाठी अद्यापही महाविकास आघाडीमध्ये चर्चा सुरू. तर याच संदर्भातला अधिकचा तपशील आपण पाहूयात. भंडारा गोंदियामधून नाना पटोले यांची उमेदवारी निश्चित आहे. चंद्रपूरमधून विजय वडेट्टीवार, नागपूरमधून विकास ठाकरे, अकोला येथून अभय पाटील, कोल्हापूरमधून शाहू महाराज, पुणेमधून रवींद्र धंगेकर, सोलापूरमधून प्रणिती शिंदे आणि अमरावतीमधून बळवंत वानखेडे, नंदुरबारमधून गोवेल पाडवी, गडचिरोलीमधून नामदेव किसरसान, नांदेडमधून वसंतराव चव्हाण आणि लातूरमधून डॉक्टर शिवाजी काळगे.